महोदय, माननीय परीक्षक, आदरणीय शिक्षकवृंद आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, शिक्षण हे समाज परिवर्तनाचे सर्वात प्रभावी शस्त्र आहे. हा विचार प्रत्यक्षात उतरवणारे थोर व्यक्तिमत्व म्हणजे डॉक्टर पंजाबराव देशमुख. माझे नाव स्वरा गुजर. मी आता सहावीत शिकते. आज मी डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्याबद्दल माहिती सांगणार आहे. डॉक्टर पंजाबराव देशमुख हे केवळ शिक्षणतज्ञच नव्हते, तर शेतकऱ्याचे कैवारी, समाजसुधारक आणि दूरदृष्टी असलेले राष्ट्रनेतेही होते. विदर्भाच्या मातीत जन्मलेले हे व्यक्तिमत्व संपूर्ण महाराष्ट्रासाठी प्रेरणास्थान बनले. विदर्भाचे भाग्यविधाते डॉक्टर पंजाबराव देशमुख यांचे मूळ घराणे कदम असे होते. पंजाबरावांच्या आजोबांकडे गावाची देशमुखी असल्याने त्यांचे देशमुख हे आडनाव झाले होते. त्यांचा जन्म सत्तावीस डिसेंबर अठराशे अठ्ठ्याण्णव रोजी अमरावती जिल्ह्यातील पापड या गावी झाला. त्यांच्या आईचे नाव राधाबाई तर त्यांच्या वडिलांचे नाव शामराव असे होते. ग्रामीण भागातील गरीब, वंचित आणि होतकरू विद्यार्थ्यांना शिक्षणाची संधी मिळावी म्हणून त्यांनी श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावती या संस्थेची स्थापना केली. त्या काळात शिक्षण म्हणजे मोजक्यांचाच अधिकार मानला जात होता, पण डॉक्टर पंजाबराव देशमुख यांनी शिक्षण सर्वसामान्यांपर्यंत नेले. त्यांच्या प्रयत्नांमुळे हजारो विद्यार्थी घडले, प्राध्यापक झाले, डॉक्टर, इंजिनियर झाले आणि समाज घडवणारे नागरिक बनले. सा डॉक्टर पंजाबराव देशमुख हे भारताचे पहिले कृषी मंत्री होते. त्यांनी शेतकऱ्यांचा घाम, त्यांचे कष्ट आणि त्यांचे दुःख जवळून अनुभवले होते. त्यामुळे शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी त्यांनी धोरणे आखली. शेतकरी समृद्ध झाला तर देश समृद्ध होईल हा विचार त्यांनी केवळ सांगितलाच नाही तर कृतीतून दाखवून दिला. साधेपणा, प्रामाणिकपणा, त्याग आणि राष्ट्रनिष्ठा हे त्यांच्या जीवनाचे मूल मंत्र होते. सत्ता, पैसा आणि प्रतिष्ठेपेक्षा समाजहिताला त्यांनी नेहमीच प्राधान्य दिले. आजच्या काळात आपण मोठी स्वप्ने पाहतो, पण त्या स्वप्नांना दिशा देणारे विचार हे डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या जीवनात दिसतात. शिक्षण घ्या, कष्ट करा आणि समाजासाठी काहीतरी देण्याची भावना ठेवा, हा त्यांचा संदेश आजही तितकाच महत्त्वाचा आहे. विदर्भाचे भाग्यविधाते, भारतीय शेतकऱ्याचे जनक, शिक्षण महर्षी अशा या डॉक्टर पंजाबराव देशमुखांचे स दहा एप्रिल एकोणीसशे पासष्ट रोजी दिल्ली येथे निधन झाले. शेवटी मी एवढेच म्हणेन की आज आपण इतिहास ऐकला, उद्या तो घडवायचा आहे आणि त्यासाठी प्रेरणा घ्यायची असेल तर नाव एकच आहे, डॉक्टर पंजाबराव देशमुख, डॉक्टर पंजाबराव देशमुख. धन्यवाद.